सांगलीवाडी प्रभागातील नागरी समस्यांसह शासकीय कागदपत्र, नोंदणी, दाखले यासाठी मोफत सुविधा. एक मदतीचा हात म्हणून युवा नेते अभिजित कोळी यांच्या हिंदवी जनसेवा फौंडेशनच्या संकल्पनेतून जयंत जनसेवा कार्यालय सुरू करण्यात आले. या कार्यालयाच्या भव्य शुभारंभ सोहळ्यात राष्ट्रीय काँग्रेस शरद पवार गटाचे या कार्यालयाच्या भव्य शुभारंभ सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी जलसंपदा मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. युवा नेता अभिजित कोळी कधी पदाची अपेक्षा न करता जयंत पाटील साहेबांच्या सोबत राहिले. गेल्या काही वर्षापासून एकनिष्ठ वेगवेगळे आरोग्य शिबिर, गोरगरीब लोकांना जेवण वाटप, कधी फोकस सोशल मीडियावर केले नाही. या कार्यक्रमांमध्ये सांगली जिल्ह्याचे किंगमेकर आमदार जयंतराव पाटील साहेबांनी उद्घाटन कौतुक केलं. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, हरिदास पाटील, मैनुद्दीन बागवान, राहुल पवार, अभिजित भोसले, महालिंग हेगडे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यालयामुळे नागरिकांना शासकीय प्रक्रियांसाठी सहज आणि सोयीस्कर सेवा मिळणार असल्याने परिसरातील जनतेने समाधान व्यक्त केलं.
करणारे आणि कुठलाही काम चालू करत असताना पहिला आम्ही मार्गदर्शन म्हणून सल्ला घ्यायला ज्यांच्याकडे जातो, जे आमचे संजय बजाज साहेब, पहिलंच वाक्य त्यांच्या तोंडात कायम असते की तू कर रे, मी हाय की, असं प्रत्येक वेळा म्हणणारे संजय बजाज साहेब. तसेच या संकल्पनेसाठी मला मदत करणारे सचिनदादा जगदाळे आणि ही संकल्पना पूर्ण करण्यासाठी अहोरात्र माझ्यासाठी झटलेले माझे लहान बंधुमित्र मदनभाऊ पाटील, तसेच या ठिकाणी जयंत पाटील साहेब यांचा शब्द मानून काम करणारे आमचे हरिभाऊ असतील, मैनुद्दीन भाई असतील व राहुल दादा, आमचे भोसले साहेब, सर्व पदाधिकारी, तसेच माझ्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित असणारे काँग्रेसचे नेते दिलीप भाऊ पाटील, पी आर दादा, महाबळेश्वर चौगले भाऊ, तसेच सचिन दादा, या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि माझ्या विनंतीला मान देऊन कोणतीही राजकीय विचार न करता मतभेद बाजूला ठेवून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले माझे बंधू आणि मित्र सांगलीवाडीकर साहेब, ही संकल्पना चालू करायच्या आधी आम्ही भरपूर यावर विचार केला. ही संकल्पना चालू करताना कोणत्याही आपल्या राजकीय पक्षाचं नाव दिलं नाही. याचं कारण म्हणजे कुठल्याही सांगलीवाडीतल्या माणसाला इथं येत असताना हे राजकीय प्रेरित ऑफिस आहे का असं वाटू नये. कुठल्याही माणसाला हे वाटू नये की हे अभिजित कोळीचं ऑफिस आहे. प्रत्येक माणसाला, सांगलीवाडीतल्या घरातल्या प्रत्येक माणसाला असं वाटलं पाहिजे हे माझं हक्काचं कार्यालय आहे, हे माझं हक्काचं ऑफिस आहे, जिथे जाऊन मी कधीही काम करू शकतो, काम करून घेऊ शकतो. त्यामुळे आम्ही ह्या कार्यालयाला जयंत जनसेवा फाउंडेशन असं नाव दिलेलं आहे. त्या माध्यमातून साहेब आम्ही काम करतोय. सांगली महानगरपालिकेत जरी सांगलीवाडी हे गाव असलं तरी सांगलीवाडी आणि बाकीच्या क्षेत्रात खूप जमीन आसमानचा फरक आहे. सांगलीतल्या नगरपालिकेतल्या क्षेत्रातल्या लोकांच्या अडचणी वेगळ्या आहेत आणि त्याच्या विरोधातच बरोबर सांगलीवाडीच्या समस्या वेगळ्या आहेत. आमच्या इथे ऐंशी टक्के शेतकरी भाग आहे. जो शेतकऱ्याला उतारा पाहिजे त्याला चावडीत जावं लागतं. चावडीत गेला की तो अर्ज करतो, त्यानंतर एक दिवसानं दोन दिवसानं तलाठी साहेब बोलवतात. ज्यावेळी ते बोलवतात तेव्हा शेतात पाणी चालू असतं आणि त्याचं काम आवरून जातो तेव्हा चावडी बंद असते. दोन चार दिवस हेलपाटी मारायला लागतात. आमच्या महिला ऐंशी टक्के महिला इथं घरकाम करतात, त्या कधी बाहेर पडत नाहीत. त्यांना ज्या वेळेला कशाचं बँकेचं पासबुक काढायचं आहे किंवा लाडक्या बहिणीचे पैसे काढायचे आहेत तर कुणाला तर घेऊन जावं लागतं, बँकेत स्लिप भरायला लागते आणि काम करून घ्यायला लागतं. त्यांचा वेळ जातो आणि माहिती नसल्यामुळं प्रॉब्लेम होतो. तर तसं ह्यो प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आम्ही हे हक्काचं कार्यालय काढले. आमचा शेतकरी बांधव इथं येईल, आमच्या इथं मॅडम असतील, सर असतील, त्याला सांगेल ह्यो गट नंबर आहे, याचा उतारा मला संध्याकाळी घरात पोच कर, तर का माझी मी शेताची कामावरून येतो. त्यांनी अधिकारांना हक्कानं सांगायचं. इथं आमची माता भगिनी येईल, इथं सांगेल ही स्लिप तुझं तू भर, तुझं.
जनसेवा म्हणून या कार्यालयाच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांना घरपोच सेवा दिली जाणार आहे. या संदर्भात आता जे नवोदित कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, जे आपल्या राज्यात काम करत असतात, तर अशांना तुम्ही काय आवाहन करताय आणि कार्यालयाबद्दल आपलं मत?
आता ते लय दिसते ना बोटं.
अभिजित कोळींनी एक धाडसी पाऊल टाकले आणि जनतेला सर्व सुविधा, सर्व सर्टिफिकेट हे घरपोच देण्याचा आणि मोफत देण्याची व्यवस्था करायचं काम त्यांनी हातात घेतलं आहे आणि असं काम महाराष्ट्रात कुणी केलेलं मला तरी माहीत नाही आणि त्यामुळं एक मोठं धाडस या भागात अभिजित कोळींसारखा एक युवा नेता करतोय, त्याला शुभेच्छा आज आम्ही सगळ्यांनी दिल्या. आणि या ठिकाणी हे जे जयंत जनसेवा केंद्र त्यांनी उभं केलेलं आहे त्यातून या भागातल्या जनतेची प्रचंड सेवा होईल असा मला विश्वास आहे. अभिजित कोळींनाही शुभेच्छा. या भागात अभिजितच्या बरोबर काम करणारे युवकांनी प्रचंड मेहनत करायचं आत्तापर्यंत अनुभव त्यांनी दिलेला आहे लोकांना. इथून पुढेही लोकांची सेवा करण्यासाठी ते पुढाकार घेत आहेत.